आता चला या जेवायला. आज ना आपल्याला बोकडाचं मटण बनवायचं आहे, सुकं मटण बोकडाचं, आणि ते वेगळ्या पद्धतीने बनवायचं आहे. तर आता तुम्ही पण बघा, तुम्ही बनवता का या पद्धतीने, मी की आज बनवणार आहे त्या पद्धतीने. आणि चला आता बनवूया. चला आज आता ना या बोकडाच्या मटणाला आपण मीठ टाकूया, त्याच्यानंतर हळद हिंग टाकून घेऊया. हे आता तेलावर शिजवायचं आहे ना, मग हळद जास्ती टाकायची ह्याला. आपण 1 चमचा टाकत असू तर ह्याला 4 चमचे तरी टाकायचे, भरपूर प्रमाणात हळद टाकायची. पिवळं झालं पाहिजे ते मटण. आणि त्याच्यानंतर हिंग टाकायचा, हळद, हिंग, आलं लसूण पेस्ट आणि मीठ हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. ते आलं लसूण पेस्ट आहे, आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे तेलावर शिजवून घ्यायचं, कढईत तेल टाकायचं आणि हे सगळं शिजवून घ्यायचं, पूर्ण शिजवायचं एकदम तेलावर, म्हणजे त्याला चांगली टेस्ट येते. कढईमध्ये तेल टाकलंय, आता याच्यात टाकूया मटण. चांगलं आता मिक्स करूया पहिलं. आता याच्यात खडे मसाले टाकूया पहिले, मिक्स करूया. बघा कसं पिवळं दिसते ना, आता हळदीचा कलर आलाय. आता सगळे खडे मसाल्यांचा पण फ्लेवर त्याच्यामध्ये उतरेल शिजता शिजता. आलं लसूण पेस्ट, खडे मसाले, मीठ, एकदम पूर्ण त्याचा वैसटपणा पण जाईल आणि मस्त त्याच्यामध्ये शिजेल. आणि रशामध्ये ना ही फोड चांगली लागते, टेस्ट एकदम. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि पाणी ठेवूया त्याच्यामध्ये. त्याच्यात झाकणात पाणी टाकून ठेवूया. कांदा कापून घेऊया पहिला.
आता आपण ना ते मटण शिजेपर्यंत ना कांदा आणि आलं लसूण सर्व बनवून घेऊया. मीठ मसाला सगळा तो तयार करून घेऊया. आता टाकूया हे लसूण आहे, आलं लसूण पेस्ट, कांदा. पूर्ण भाजून घेऊया अगोदर. आता हे कांदा खोबरं आधी टाकून घेऊया सगळं. आता कांदा आणि आलं लसूण भाजून झाले, त्याच्यामध्ये मसाला टाकूया आणि हळद हिंग त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे भरपूर प्रमाणात. आता ह्याच्यात पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही टाकू शकता. 2 चमचे मसाला टाकला. त्याच्यानंतर आता खोबरं टाकूया त्याच्यामध्ये. हे खोबरं मिक्सरला लावून घेतलं भाजून, ते टाकूया. सगळं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यात पाणी पण टाकूया. आता हे पूर्ण ना हे वाटण सगळं कढईमध्ये शिजवून घ्यायचं. अजून पाणी टाकते त्याच्यात आणि पूर्ण शिजवून घ्यायचं. मसाल्याचा वास मोडला पाहिजे त्याचा. हे पूर्ण हंडा हा तयार झाला ना, मग नुसतं आपलं मटणाच्या मध्ये ओतायचं. आता ते आपले शिजवत ठेवले ना हळदीवर, त्याच्यात ओतायचं. त्याच्यावर झाकण ठेवूया. आता मीठ टाकूया वाटणामध्ये. मटणामध्ये टाकलेलं आहे हे, फक्त वाटणापुरतं मीठ टाकलं आहे. मटणाला जेवढं पाहिजे तेवढं मीठ टाकलेलं आहे अगोदर. हे आळणी नको लागायला ना वाटण म्हणून टाकले. तर अजून थोडंसं सुकवून घेऊया. आता हे कढईमधलं पण ना पाणी सुकलं आहे बघा पूर्ण. आणि आता हे वाटण पण तयार झालं आहे. हे आता टाकूया आपण त्याच्यामध्ये, त्या कढईमध्ये.
हे बघा, वाटण पण घट्ट झालं आहे, ते टाकूया. गॅस बंद करते, कढईमध्ये टाकूया. आता मिक्स करूया, कोथिंबीर टाकूया वरून. तर 2 मिनटं ठेवायचं आणि गॅस बंद करूया. कोथिंबीर टाकून घेऊया आता. आता बघा, मटण पण आपलं सुकं मटण तयार झालं. आणि जर कोणी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आपण तर मटण पण आपलं आता झालं आहे. 2 मिनटात गॅस बंद करूया. चला आता वडे टाकून घेऊया. तर गटारी आहे 2025मधली, त्याच्यामुळे वडे मटणाचा बेत आहे. वडे बनवून घेऊया. चला, तेल पण गरम झाले. मस्त वडा वरती आलाय, फुगलाय, टमटमीत फुगलाय है ना. आलटी पलटी करून काढून घ्या. चला आता दुसरा टाकूया. हे बघा, आपलं मटण तयार आता झालं कंप्लीट आहे ना, एकदम सुकं सुकं. तर चला, तर हे लावूया ताट. चला जेवण वाढून घेऊया. मस्त नाळ्या पण आहेत. आणि आता दुसरं वाढते. काळजी पेटा दिल मिक्स केलेला आहे. ही रेसिपी मी नंतर टाकीन.
हे बघा, आता जेवण तयार आहे. आता जेवायला या. आता चला या जेवायला.